राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं भक्तिमय वातावरणात हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. गेले 7 दिवस कीर्तन, प्रवचन, हरिजागर, काकड आरती, हरिपाठ, गाथा भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. हरिभक्त परायण नवनाथ घाटगे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता झाली. तुरंबे इथल्या विठ्ठल मंदिरात गेले 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सोहळ्याचं आयोजन केलं होतं. व्यासपीठ चालक हरिभक्त परायण आनंदराव बलुगडे यांनी सप्ताहाचं संयोजन केलं. या काळात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यामध्ये प्रवचनकार सेवक शेटगे, शिवाजी वागवेकर, अशोक कौलकर, नामदेव राऊत, बाबुराव पाटील, हिंदुराव भोईटे, MP Patil यांची प्रवचनं झाली. तर कीर्तन, प्रवचन, हरिजागर, काकड आरती, हरिपाठ, गाथा, भजन असे धार्मिक कार्यक्रम झाले. सातही दिवस चाललेल्या विविध कार्यक्रमात महिलांचा सहभाग मोठा होता. हरिभक्त परायण नवनाथ घाटगे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता झाली. यावेळी 5000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचबरोबर गावातील विविध तरुण मंडळांनी अखंड वीणा पारायण सोहळा पार पाडण्यासाठी सहभाग घेतला. यावेळी कृष्णात तावडे, बळीराम वारके, बळीराम भोईटे, शिवाजी शेटगे, बाबूराव तावडे, युवराज जरग, खंडेराव बलुगडे, कृष्णात सूर्यवंशी, महादेव जरग, राजाराम देवडेकर, कृष्णात देवडेकर यांच्यासह वारकरी संप्रदाय, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.